नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, गुड इव्हिनिंग. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी माझीच आंब्याची बाग दाखवायचं असं माझ्या मनात आलं, कारण ह्यावेळेला इतका छान बाग सांभाळली होती आणि मोहर पण खूप आला. पण मार्चमध्ये टेम्परेचर खूप वाढलं आणि सगळं म्हणजे मोहर गळला आणि अगदी दहा टक्केच आंबा राहिला आहे. पण तो आता म्हणजे छानपैकी सेट म्हणजे सेटिंग झालं आहे, म्हटलं दाखवूयात आता. तशी मी नाराजच होते ह्यावेळेला आंब्याच्या बागेवर, पण आता जरा बरं दिसतंय म्हणून म्हटलं दाखवावं. बघूया चला. सूर्य मावळतीला चाललाय आणि हे बघू शकताय आमचं आंब्याची बाग. हे माझा दुसरा बहर आहे आंब्याचा. आपल्याकडे एकशे साठ झाडं आहेत आंब्याची. गेल्या वर्षी आपण खूप छान म्हणजे पहिलं वर्ष असून पण खूप उत इतकं उत्पादन छान काढलं ना. एक मिनटं, मला कॉक बंद करायचं. ॲक्च्युली मी कॉक बंद करायला आली ती, पाण्याचं लाईट गेली ना, कॉक बंद. ह्याला तर एक पण नाही आंबा आला. गेल्या वर्षी ह्याला पन्नास साठ आंबे निघाले होते. ओके, उद्या मी त्याला स्लरी सोडणार आहे. बघू शकताय हा सगळा ना सातशे साडेसातशे ग्रॅमच्या पुढेच आंबा होतो. पण यावर्षी आंब्याला ना आंबा पण गळला आणि कशामुळे माहीत नाही, तर आंबा लहान राहिला. पाचशे ग्रॅम चारशे ग्रॅम असे आंबे आहेत. हे बघू शकता, माझी हायडेन्सिटी इस्रायल टेक्निकची बाग आहे. ओझं झालं आहे पण ठीक आहे, मोहर गळला ना तेच बरं झालं, किंवा आंबा सेटिंग झालेले गळले तेच बरं झालं, कारण अजून झाडांचं वय इतकं छान म्हणजे हे नाही आहे. पुढच्या वर्षी आम्ही धरू व्यवस्थित. सगळे म्हणतात की मला अगं तुझी बाग सात वर्षाची आठ वर्षाची, पण नाही, माझी ऑर्गॅनिक बाग आहे आणि तिचं वय आहे चार वर्षे. आणि भा म्हणजे लावल्यापासून चार वर्ष, आणि पहिल्या वर्षी लावल्या लावल्या एक दहा दहा पाच पाच सहा सहा असे आंबे घेतलेले. मग गेल्या वर्षी आम्ही चांगलं उत्पादन घेतलं, म्हणजे जेवढे राहिले तेवढे घेतले. आणि आता ह्या वर्षी हे दोनदा छाटणी झाली आपल्या बागेची. बघू शकता टेकणं लावलेत आपण सगळ्या आंब्यांना. तरी दोन ते अडीच टन माल आहे असा अंदाज आहे. तुम्ही बघू शकता अख्ख्या आंब्यामध्ये. आता हे वरचं वरचं गवत कापून टाकतोय, मधून पाणी सोडलंय. कॅनोलला पाणी आलं होतं आणि आपण हे मधून पाणी सोडलंय. गवत चांगलं सुटलंय. आमच्या गाई गाब आहे ना, तर गाईला गवत चालले रोज एक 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 बेड, म्हणजे एक एक लाईन आंब्याची वरच्यावर कापतोय, कारण गवत कापायचं नसतं ना. पूर्ण जमिनीला आंबे टो टेकलेत, टेकणं लावलेत.
हा आहे केशर. आणि आता आपल्याकडे केशरची रोपंही मिळतात. आपण उत्तम प्रकारची रोपं म्हणजे चांगल्या प्रकारची रोपं देतो. हे बघू शकता, हायडेन्सिटीचा हे असतं. हे झाड गेलं होतं बरं का, हे इमाम पसंत जातीचं मी लावलं आहे मध्येच. तर हायडेन्सिटीचं हे असतं की तुम्ही हार्वेस्टिंग करू शकता. बघा, हे आंबे मला सहज येतात हाताला, बघू शकता. ह्याची उंची सहा फूट ते सात फूट पण नाही आहे. थोडंसं छाटणीवाल्याने चुकवलं, नाहीतर अगदी परफेक्ट नियोजन होतं माझं इस्रायल टेक्निकचं. ऑर्गॅनिक बाग असल्यामुळे कोणतंही त्यामध्ये हे नाही आहे, काय म्हणतात ते, तणनाशक वगैरे नाही आहे. आम्ही तीन चार पाच वेळा काढून घेतो सगळं तण. काय काय झाडांना काहीच नाही आले, पन्नास ते साठ झाडांना चांगले आंबे आले, तर राहिलेल्या झाडांना चाळीस झाडांना, त्यामध्येही वीस झाडांना काहीच आंबे आले नाहीत, वीस झाडांना थोडेफार आलेले आहेत. हे एवढं हाईट होतच नव्हती सात फुटाची, आपल्याला पाच फूटच ठेवायचं होतं. पण जाऊ दे, आंब्या केशर आंब्याने हे असे मोठे येतात खाली आणि आंबे सहजासहजी काढायला येतात. आता तीन टप्प्यात आपलं हार्वेस्टिंग होणार आहे. एक आठच दिवसात पहिलं होतं आहे भरी, तुम्हाला दाखवते मी. हे काल गोमित्राची फवारणी घेतली, हे काळे काळे डाग दिसत आहेत, पांढरी भुरी आली आंब्याला. हे बघा, असं बघू शकता, हे कसं दिसतं ना, आंबा पिकायला आलाय, पावडर आली आंब्यावरची, आंब्यावरती. एक आठ दिवसात आपण अक्षय तृतीयेच्या अगोदर मी असं म्हटलं होतं की हे उन्हाने असे चट्टे पडायला लागलेत, हे घरी खायला ठेवणार आहे मी. जेवढे पानामध्ये आहे तेवढेच विक्रीला एक्सपोर्ट क्वालिटीची देणार आहे. आणि ह्या वर्षी आपण पुन्हा एकदा अजून बाग लावतोय, म्हणजे आपण अजून एक दीड एकर आंब्याची बाग करतोय. आंबा म्हणजे कसा जिव्हाळ्याचा विषय असतो ना, हे काय असं मोकळं पाणी सोडलं, ते कॉक बंद करायला आली होती मी. तुम्हाला ह्याही झाडाचे आंबे दाखवते. आंबे लहान आहेत पण आहेत आता. मुळात विषमुक्त आंबे खायला मिळणं हेच महत्त्वाचं असतं. ह्याला आता आपण दोन स्लऱ्या दिल्या होत्या, पहिल्यांदा एक दिली, त्यात गोमित्राचा वापर केला होता. आता ही उद्याची आहे, ते आपण शेंगदाण्याची पेंड पंचवीस किलो भिजू घातली होती, त्याच्यामध्ये ताक आणि बेसनचं आणि मक्याचं पीठ आणि माझी ऑर्गॅनिक औषधं अशी टाकलं आहे. रंग आला माझ्या मेहनतीला, खरंच झाडांनी साथ दिली बरं का खूप. माझी मुलं तृप्त होऊन आंबे खातील ह्यासाठी मी आंब्याची बागेचं नियोजन केलं होतं. आणि मी माझ्या आजोबांची आमराई आहे, म्हणजे अजून पण आहे, पण आजोबा होते तेव्हा सारखी नाही आहे, म्हणजे आईच्या वडिलांची. तर माझं लहानपणापासून स्वप्न होतं की माझी छोटीशी का असेना आमराई असेल, आणि खरं ते स्वप्न सातत्यात उतरलं मी जेव्हा माझी जमीन झाली.
तेव्हा मी हे केलं, आंब्याची बागेचं नियोजन केलं. बघा, बघू शकताय तुम्ही. खाली बसून दाखवू का? मी खाली बसले आता, अगदी जमिनीलगत आंबे आहेत हे. तर मग मी छोटीशी माझी आंब्याची बाग लावली. आणि मला कितीही म्हणलं ना कोणी विषमुक्त अन्न आहे, मला कुणावर विश्वास नाही आहे. जे आपण पिकवतो ना तेच त्याच्यावर भरोसा असतो. फांद्या तुटा लागलेत अक्षरशः, तरीही मी नाराज होते की मला आंबा यावर्षी नाही आला, आंबा नाही आला. बघू शकता याची सगळी खाली आंबे दिसत काय? खाली आंबे. पप्पांची पण आमराई आहे, पण यावर्षी त्यांच्या बागेत काहीच आंबे नाहीत आलेले. आणि पण एक आमचा जो लोणच्याचा आंबा आहे ना त्याचं मी दाखवेन. वडिलांनी लावला होता तो आंबा, बघू शकता किती हाताला सहज येतात. हे वरची फांदी आहे, आता त्याच्यावरती काहीच नाही आहे बघा. ह्याला म्हणतात इस्रायल टेक्निक. पाच फूट फक्त अंतर आहे बागेमध्ये. मला मी माझ्याही काळजी करून, म्हणजे माझा विचार करून मी आणि माझ्या मुलांनी सहजपैकी हार्वेस्टिंग करता यावं यासाठी छोटीशी आमराई केली होती आणि ती आज बहरली आहे. खूप छान वाटतं माझी आमराई. आता नवीन एक आमराई, तर माझ्या मिस्टरांना पण इंटरेस्ट वाटतोय. ते म्हणतात की ठीक आहे, अजून आपण दीड एकर आंबा लावूयात. आपले ऐंशी नारळ आहेत बरं का, टोटली आपले ऐंशी नारळ आहेत आपल्याकडे. आणि अजून आपण पन्नास नारळ लावतोय. तर ते नारळांचं पण बघू, घराच्या फार्म हाऊसवरती पण आहेत, शेतामध्ये पण आहेत. हे सगळे नारळ आहेत. हे छोटंसं मी विश्व बनवलं होतं. हे हे काढायचं, तर हे काढायचं चालू आहे. याचे सगळं गवत दिसतंय ना, ते काढून आम्ही गाईला खाऊ घालतोय. गाईचंही पोट भागवलं जातं आणि हराळी तणनाशक मारल्याशिवाय जात नाही, पण आम्ही हराळी काढत नाही, काही करत नसते हराळी. खाली खूप खोल मुळ्या गेलेल्या असतात. बघू शकताय आंबे विक्रीसाठी पण आहेत, मुलांना खाण्यासाठी पण आहेत. तर चला लवकरच आपण ना आठ ते दहा दिवसातच पहिला तोडा जेव्हा करू ना तेव्हा नक्कीच आपल्या हार्वेस्टिंगच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. ह्याला मी फक्त गाईचं शेण घातलंय, दोन म्हणजे दोन ट्रॉल्यानी वरती दोन बैलगाड्या आणि दोन जीवामृतच्या स्लरी दिलेत. कुणालाच आंबा नाही आहे, एवढा आंबा परिसरातील सगळ्यांचे आंबे गळ झाली आहे, पण ऑर्गॅनिक असल्यामुळे कदाचित माझा बाग आज एवढी आहे. बघा हे खाली आंबे बघू शकताय तुम्ही, साईज लहान आहे यावेळेला पण आहेत. ठीक आहे, आता काय, चलो बाय, पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये भेटूयात लवकरच हार्वेस्टिंगच्या.
बादली नाही आपल्याला घ्या आता सोबलेली वाटते पडू दे आता काय
काय असेल ते ठरवून ते तोडायचं तोडायचं तोडावं लागेल.
टाकलेलं नाही त्याला
आकडा करायचा काय ताराचा ताराचा आकडा करायचा आणि वडायचा काय.
इकडली आंबो आहे
ए बाई, ए बाई, नागं तुझं आहे शौर्य, येडं बिडं आहे का? कधीपासून सांगा लागली त्याला.
शौर्य लागत होतं ना पागल.
तुम्ही सांगत कसं नाही हो पोराला?
शौर्य मी शूटिंग करत होतो
सगळी बादली ते आंबा फेकले पिंकू काय केलं.
यार का
मग ए मगापासून एकच आंबा मी पाडाय.
ती काढलं गवत. हो, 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 इथे लागत तुला. काढले.
अहो त्या बादलीतलं आंबा सगळं फेका लागलं शौर्य काढलेलं सगळं. लोणचं खराब होतं त्याला.
कसं आहे माझं कमाल. किती आंबे फक्त कौस आला नाही तर नुसतं लय हाणणार आहे बघा. बघ सर टिंगुळी आता
त्यात बांधा आपल्याला दोघीला टाका सगळं इथं शिवाय ते आंबा ठेवून येऊन मग जाईल.
दे मी पाडलाय
घ्या की पन्नास पन्नास दोघींना.
हा पण पणच घ्या.
पन्नास बरोबर लोणचं मीठ ते घालता येतं. बाबे तुमचं इथंच घेऊन चला, उद्या इथंच कापून घ्या तुम्ही.
मी काय तुमचं तर कापा आधी, माझं कवा कापाय.
हा का मी घरी घेऊन जा,
तुमचं कापून इळी द्या त्यांना, द्यायची उद्या इळी.
मग तेव्हाच तुमचं पण कापून घ्या असं म्हणते हो.
ए इथलं फटाळा का भाभी कुठलं मग तुम्हाला पण घेतात तुमचं तुम्हाला मग परत कुठं काढत बसत तुमच्या डोक्यात घेतात.
शूर मारा तुझं शूटिंग करते. हे आहेत आमचे लोणच्याचे आंबे. आंबा पिकतो.
ह्यातलं चार पिकायला घालायचं. टाळकं पडू मग.
ही आहे आमची अमराई.
त्याला मुलकात मसाला दिला.
केवढं मोठं आहे. अरे आंबा पिकतो.